मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सध्या सर्वात मोठी घडामोड मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबू बाबतीत. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल जल्लोष, शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी, सर्वात मोठी घडामोड बघूया सविस्तर नेमकं काय घडलंय. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या कित्येक दिवसांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आग्रही आहे. मात्र मित्रांनो, आता या घडीची सर्वात मोठी बातमी, त्यांच्या गटामध्ये धसका उडवणारी बातमी. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्रामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंना म्हणावं तसं यश मिळालं नाही. मात्र महायुतीला खूप चांगलं यश मिळाल्याने महायुतीच्या गोटामध्ये आनंदाचे वातावरण होते. परंतु त्या निवडणुका ईव्हीएम वरती झाल्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंना ईव्हीएम वरती संशय निर्माण झाला होता आणि त्या ईव्हीएम वरती महाराष्ट्रात वेगवेगळ्या नेत्यांनी संशय घेतला होता. मात्र आता यवतमाळ आणि अकोला, अमरावती या भागात झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि स्थानिक कारखान्याच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सध्या सर्वात मोठा शानदार विजय मिळवला आहे. हा विजय सध्या ठाकरेंसाठी खूप मोठा आहे. या निवडणुका ईव्हीएम वरती झाल्या नसून या निवडणुकांमुळे उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी एक आनंदाची बाब समोर येऊ लागली आहे. कारण की बॅलेट पेपरवरती झालेल्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना नेहमीच अग्रेसरच असं अग्रेसरीची भूमिका मिळते आणि अशा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे आपली गुणवत्ता सिद्ध करतात. मात्र ईव्हीएम वरती ठाकरे नसो, महाविकास आघाडी असो, या सगळ्यांनाही आपला पराभव निश्चित मानावा लागतोय. हे कशावरून असं देखील सध्या प्रश्न उपस्थित केले जात आहेत. म्हणजे महाराष्ट्रात झालेल्या पांढरकवडा या तालुक्यातील महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने तेरा पैकी तेरा जागा जिंकलेल्या आहेत. या भागात भाजपचं शिंदेगटाचं वर्चस्व असताना देखील उद्धव ठाकरेंनी बॅलेट पेपरवरती झालेल्या या निवडणुकामध्ये अतिशय मोठं यश मिळवल्यामुळे ठाकरेंसाठी ही निवडणूक निष्ठेची होती आणि प्रतिष्ठेची होती. परंतु इथे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड मताधिक्याने जिंकल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार विजय महाराष्ट्रात चर्चेला जात आहे. मित्रांनो, अशा सांगली आणि धाराशिवच्या निवडणुका एकवीस जून रोजी पार पडतील. याही निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे प्रतिष्ठेची भूमिका म्हणून निवडणुका लढवत आहेत. इथेही ठाकरेंचा शानदार विजय म्हटला जात आहे. आपल्याला काय वाटतंय, बॅलेट पेपरवरती महाराष्ट्राच्या निवडणुका व्हाव्यात की ईव्हीएम वरती? आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त व्हा. धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये.